आज भिगवणमध्ये पारधी समाजाच्या एका वस्तीला भेट दिली आणि आमचे नामदेवराव भोसले, एक थोर साहित्यिक आणि समाज कार्यकर्ते, यांच्या आग्रहावरून तिथे गेलो होतो. मी तीस पस्तीस वर्षापूर्वी पारधी समाजासाठी इकडे काम सुरू केलं होतं आणि विशेषतः यमगरवाडी इथे एक वसतिगृह सुरू केलं होतं. तिथे जवळजवळ आता चव्वेचाळीस जाती जमातीमधले चारशे विद्यार्थी आहेत, त्यातले दोनशे पारधी आहेत आणि एकूण संख्येच्या दोनशे मुली आहेत. असा प्रकल्पाचा मला अनुभव असल्यामुळे आणि पारधी समाजाचं एक काम बघायचं असं कळल्यामुळे मी मुद्दाम गेलो तिथे. अतिशय उत्तम असं काम आणि एक वेगळ्या धाटणीचं, समाजामध्ये कुणाशी संघर्ष न करता प्रशासनाचं योग्य ते सहकार्य घेऊन आणि लोकांना व्यसनापासून सगळ्या गोष्टीपासून दूर ठेवून चांगुलपणाचे सगळे धडे जीवनभर त्यांनी जे दिले ते मला आज प्रत्यक्ष पाहता आले. मासेमारीसाठी तिथली जी मंडळी आहे ती प्रचंड प्रमाणामध्ये उद्योगशील तिथं आहेत, आपल्या पायावर उभे आहेत, उत्तम प्रकारची घरं बांधलेली आहेत, का गाडी घराच्या बाहेर आहे, फोर व्हीलर आहे, टू व्हीलर्स आहेत, ग्रॅज्युएट झालेली मुलं आहेत. अशा तऱ्हेचं एक दृश्य मी पाहिलं आणि अतिशय मनापासून मला आनंद झाला. म्हणजे जे काम आपण हाती घेतलं होतं तसंच काम करणारी मंडळी आपल्यापेक्षासुद्धा अनेक आहेत आणि ते आपल्यापेक्षासुद्धा चांगलं काम करू शकतात ह्याच प्रत्यक्ष मी पाहिलं. तर नामदेवरावांच्या घरी आलो आणि नामदेवरावांच्या आईसाहेबांचं दर्शन घेतलं. वय वर्ष चौऱ्याण्णव या कालखंडामध्ये पतीची पूर्णपणे पाठराखण करत सर्व शक्तीनिशी त्यांच्या सर्व प्रयत्नामध्ये सहभागी होऊन स्वतः मागून आणून मुलांचा उदरनिर्वाह केला, परंतु मुलांना मात्र तिकडे जाऊ दिलं नाही. त्याने उत्तम प्रकारचे संस्कार दिले. तुम्ही चांगले जगा आणि लोकांनाही तसं जगण्याची प्रेरणा द्या, त्यांनाही तसं जगू द्या. ही आईसाहेब आणि वडिलांची जी शिकवण होती ती तंतोतंत नामदेवराव आणि त्या मंडळींनी पाळलेली आहे. ते बघूनही मनामध्ये खूप आनंद झाला. त्यांच्या वडिलांना पाहण्याचं भाग्य मिळालं नाही, पण आज त्यांची प्रतिमा पाहिली, ती सुद्धा मन आकर्षित आकर्षून घेणारे असंच होतं. घरामधलं एक अतिशय चांगलं वातावरण, पारधी समाजामध्ये घरामध्ये एखाद्या इतकं संपन्न अशी व्यक्तिमत्व आणि समाजाचा विचार करणारी मंडळी पाहून माझंही मन भरून आलं. मलाही विशेषतः भटके मुक्तांसाठी केलेल्या कामासाठी पद्मश्री हा किताब दोन हजार तेवीसमध्ये मिळाला आहे. त्यामुळे देशभरातल्या सगळ्या समाजाची मला स्थिती माहीत आहे. त्यामुळे अशी जी ओएसिस ज्याला म्हणतात, म्हणजे एखाद्या असा भाग जिथं वैराण असं ऊन आहे, जमीन नाही, वाळू आहे सगळी, आणि मधनं मधनं तिथे कुठेतरी एखादा पाण्याचा झरा सापडतो, त्याला ओएसिस असं म्हणतात. असं ओएसिस आज मी नामदेवरावांच्या निमित्ताने या परिसरामध्ये पाहिलं, त्याबद्दल मनापासून आनंद वाटतो. त्यांच्या पुढील सर्व कामासाठी मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी कुठेही हाक मारली तर मला जे शक्य आहे ते सगळ्या प्रकारचं सहकार्य मी त्यांना करीन असं आश्वासन देतो. आणि आईसाहेबांच्या चरणी लीन होऊन त्यांचा आशीर्वाद आमच्या सर्व चळवळीला देशातल्या मिळावा अशी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. तुमची गाडी आली का नाही?
हा, मी येतो. ये- थांबलो होता मागं, येईल आता. दादा, वळून घ्या ना, रिवर्स घेऊन, फक्त रिवर्स घ्या.
गाडी कोण?
ते सात सत्तर सत्तर आहे.
जायचं इथं दुकानात.
नाही, आता लोकांचे तर काम करतो. कधी कसं जायला लागलं. मला छंद आहे माणसाला माणूस म्हणत राहायचं. मी आणि नाही ते ते करतात ते. सरकारने आता ज्याला घरकुलाची मागणी केली तर. आता आपण पुनीरवाडी.